आज आपल्याला सगळ्यांना माहितीये जरी रविवारचा दिवस असला तरी दोन तीन काही महत्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आणि सगळे विभागीय आयुक्त सगळे कमिशनर पोलीस कमिशनर बीएमसी पी सी एम सी वगैरे कलेक्टर सीईओ वगैरे या सगळ्यांची आम्ही बैठक घेतली होती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मधल्या काळामध्ये आपण पुणे चॅलेंज ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही घेतोय आणि ही फार मोठी आपण घेतोय साधारण चाळीस ते पन्नास देशातले खेळ सायकल स्वार त्याच्यामध्ये पट्टू त्याच्यामध्ये समावेश होतील आज ते ऑल इंडियाच्या लेव्हलचे पण बाकीचे सगळे मान्यवर फेडरेशनचे आलेले होते आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये स्टेज एक दोन तीन चार आपण करतोय साधारण शनिवार रविवार सोमवार मंगळवार जानेवारीतले दिवस आपण निवडण्याचा प्रयत्न करतोय त्याच्याबद्दलचा फायनलचा अंतिम अधिकार हा त्या फेडरेशनचा आहे ते त्याबद्दलचं सांगतील परंतु आम्ही त्यांना विनंती केली की शनिवार रविवार पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जो एरिया आपण घेतला तो घ्या नंतर एक एरिया पवना आणि त्या बाकीचा आहे तो एक यायचा आहे तिसरा एक आपला सासवड ते बारामती आहे असे चार एरिया तर गर्दीचा भाग असतो तिथं शनिवार रविवार ठेवलं तर लोकांना पण त्रास कमी होईल आणि सकाळी अर्ली मॉर्निंग ते सुरू करायचं अशा वेगवेगळ्या मग पोलिसांची जबाबदारी काय किती लोकांची सोय करावी लागेल काय काय करावं लागेल या सगळ्याची साधक बाधक चर्चा बराच वेळ जवळपास दीड तास आम्ही सगळ्यांनी केली आणि त्याच्यात कुठंही कमी पडायचं नाही रस्ते कुठले रूट आहेत ते रस्त्यामध्ये काही पिंपरी चिंचवडच्या मालकीचे पुणे शहराच्या मालकीचे आणि पीडब्ल्यूडीच्या मालकीच्या पीएमआरडीच्या चार जणांचा संबंध ह्याच्याशी येतो तर त्या चौघांनी कुठली कुठली जबाबदारी पार पाडायची आहे अशा पंधरा दिवसाला ह्याच्याबद्दल एकत्र बसलं जाणार तर पंधरा दिवसाला हे अधिकारी लोक बसतील आणि पुढच्या पंधरा दिवसात पुन्हा बस ते बसतील त्यावेळेस मी त्याच्यामध्ये असेल म्हणजे मी महिन्याला मिटिंग घेईन आणि राज्य सरकारच्याकडनं जे काही मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक होऊन त्याला मी पण आजर होतो तिथं जी चर्चा झाली <laughs> तिथं सरकारकडनं आम्हा लोकांच्याकडनं सगळी मदत होईल अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली स्पोर्ट्स याचे पण सगळे अधिकारी होते जे जे विभाग त्या रूट कुठले आहेत त्याची पण त्यांनी आधीच पाहणी केलेली होती आणि त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आपण देश पातळीवर म्हणजे ही जगापर्यंत पोहोचावी ह्याच्यातनं आपलं इथलं टुरिझम पण वाढावं वा, म्हणजे पर्यटन वाढावं हा आपल्याला त्याच्या पाठिंबाचा दृष्टिकोन आहे अनेक अलीकड तुम्हाला माहितीये की जगात सगळीकडेच हे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतोय तर सायकलवर प्रवास करण्याची संख्या वाढतीये वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींची चर्चा झाली दुसरं तुम्हाला माहितीये गेल्या रविवारी में गे तों तीता काई मी अधिकाऱ्यांना घेऊन हिंजवडीला गेलेलो होतो तिथं काही स्पॉट आम्ही बघितले तुमच्यातले पण काही सहकारी मित्र त्याच्यामध्ये समावेश झालेले होते त्याच्याबद्दल आज आठवडा झाला तर काय काय झालं त्याच्याबद्दलची जबाबदारी आपण मसेंच्यावर टाकलेली होती आपण कलेक्टरवर टाकलेली होती आपण एमआरसीवर टाकलेली होती आपण वर टाकलेली होती कासारसाईवरून जो काही कॅनॉल निघतो त्या कॅनॉलवर रस्ता करायचा त्याची जलसंपदा विभागावर टाकलेली होती आणि पीएमसी पी सीएमसी पी कमिशनर तर त्याचा आम्ही आढावा घेतला त्याच्यात बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे त्याच्यात आपल्याला अनधिकृत बांधकामाच्या बद्दलच पण जे काही अतिक्रमण काढायची ती पण काढायला सुरुवात झाली आपण ज्या स्पॉटवर सकाळी सहाला गेलो होतो तिथं ते रस्ता करायचा होता तो पण त्यांनी पूर्णपणे बुजवलेला आहे त्याच्यामुळे तिथल्या तिंजवडीच्या बऱ्याच जणांनी मागच्यापेक्षा कुठंतरी आमचे प्रश्न सुटायला सुरुवात झालेली आहे एक आशावाद अशा पद्धतीनं त्यांनी सांगितला टंडन म्हणून एक जण आहे त्यांना तिथं सर्वे करायला सांगितलं वरच्या भागातनं पाऊस कुठनं कुठं कसा येणा येतो आणि किती पाणी त्या ओढ्यात होतं कुठले ओढे अडवले गेलेले आहेत कुठे कुठले ओढे बुजवले गेलेले आहेत कुठल्या ओढ्यावर बिल्डिंग केलेली आहे त्याला सगळ्यांना स्टॉप वर्क केलेला आहे आम्ही ते बिल्डिंग पण पाडणार आहे जिथं फारच मोठ्या बिल्डिंग असतील तिथं दुसरा काय पर्याय होऊ शकतो तो जलसंपदा विभागाला पण बघायला सांगितला एमकेवीडीसीला आणि त्या टंडनला पण बघायला सांगितलेलं आहे दोघांचंही सर्वेक्षण व्यवस्थितपणे चाललेलं आहे ते, चाल ते, ते वरपासून पार आपल्या नदीपर्यंत ते ओढे जातील अशा प्रकारचं त्याची रुंदी किती आहे त्याची लांबी किती आहे सरकारी मालकीचे जागा किती आहे असं सगळं काढायला सांगितलं त्याचं मात्र सर्वेक्षण चाललेलं आहे आणि हे जर आमचं वेळेमध्ये करण्याचा माझा प्रयत्न आहे माझ्या सहकारी अधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे पण ते जर झालं तर मधी जे काही हाहाकार माजला होता पाऊस पडल्यामुळं आणि हे सगळे ओढे उजवल्यामुळं छोटे छोटे तिथं जागा ठेवल्यामुळं ते बऱ्यापैकी हिंगजोडीचा प्रश्न निकाली निघेल बरेच रस्त्यांचे प्रश्न आम्ही घेतलेले ते पण सोडवायला सांगितलेले त्याची पण प्लॅन इस्टिमेटची कामं सुरू झालेली आहे काही पैसे एमआरडीसी देते काही पैसे ए खर्च करत आहे आणि जिथं कशातच खर्च करता येणार नाही तिथं डीपीसी किंवा पीडब्ल्यूडी जा अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये करायचं ठरवलेलं आता उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथं बघा पुणे मेट्रो थ्री लाईन स्थानिक क्रमांक चार रस्ता मोकळा करणं त्याच्यात काय झालं काय नाही अशा प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातले नैसर्गिक ओढ्याच्या रुंदीकरणाने प्रभाव खुला करणं त्याच्याबद्दलची काय कारवाई झाली काही काही ठिकाणी तुम्हाला माहिती ओढ्यातच भाजी मंडई करायचं चाललेलं होतं तर मान देवी मंदिराजवळील भाजी मंडईचं काय नंतर काही असं सुचवलं की दादा तिकडून थोडस आपण खिंडीत सारखा रस्ता केला तर लोकांना सोयी तोही सर्व्हे करायला सांगितलेला आहे त्याचबरोबर लक्ष्मी चौक ते उलडाण पूल तयार करायचा त्या सगळ्या गोष्टी चर्चा अतिशय व्यवस्थितपणे झाली रस्ते विकसित करणं घोटावडे मान हिंजवडी मारुंजी कासारसाई रस्ता तो नंतर पाषाण पिरंगुट रस्ता नंतर माळुंगे नांदे मुलखेड घोटवडे रस्ता नंतर पद्मभूषण पद, चौक मांड चांदे फाटा विकसित करणे आणि तुमचा सुविधा भूखंड म्हणजे आता आम्ही काही बाबतीमध्ये तिथल्या ग्रामपंचायतींनी चुका केल्या त्या दुरुस्त करत असताना त्यांना पण काही जागा देण्याची गरज आहे उदाहरणार्थ भाजीवंडे करता किंवा आणखीन काही इतर ज्या गावच्या सार्वजनिक गोष्टीच्या करता जागा लागतात त्याच्यामध्ये जा एम्युनिटी स्पेस ह्याची मागणी त्यांनी केलेली आहे पीएमआरडी ला सांगितलेले तुमच्या ज्या काही आरक्षण आहेत त्याच्यातल्या त्या जागा त्यांना सुचवा या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आजच्या बैठकीमध्ये झाल्या आणि इतर पण काही आढावे आम्हाला घ्यायचे होते काही अधिकारात मायाशी बोलायचं होत्या काही गोष्टी त्यांना सांगायच्या होत्या मला पण काही चर्चा करायची होती अशा प्रकारची चर्चा आमची झाली धोकादायक पुलाच्या संदर्भामध्ये पुलाच्या संदर्भात देखील आपण जिल्हाधिकाऱ्यांची कमिटी केलेली होती पण झालं काय परवाच्या अधिवेशनामध्ये काही लोकप्रतिनिधींनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर पीडब्ल्यूडी खात्याचे मिनिस्टर या नात्याने शिवेंद्रजे भोसले तिथं असं सांगितलं की मी सचिवाच्या अध्यक्षतेखाली कमिटी करतो आणि काही लो, लोकांची नावं त्यांनी अधिकाऱ्यांची जाहीर केलेली आता ज्यावेळेस तिथली ती कमिटी आली त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांची कमिटीला थोडस त्याच्यापेक्षा वरच्या कमिटीचं महत्व जास्त निर्माण झालेलं आहे त्याची आम्ही चर्चा केली जिल्हाधिकाऱ्यांनी जो काही अभ्यास केला आतापर्यंत चौकशीच्या निमित्तानं ती सगळी माहिती ते सचिव महोदयांना देतील आणि मग सचिव महोदय त्याबद्दलचा निर्णय घेतील पण आपण मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे ज्यांची वापर करण्याची क्षमता संपलेली आहे स्ट्रक्चरल ऑडिट करून तेव्हा लोकांच्या रहदारीच्या करता योग्य राहिलेले नाहीये धोकादायक झालेले अशा प्रकारचे ब्रिज पाडायला मी आज त्यांना सांगितलेलं आहे काही ठिकाणी थोडेसे दुरुस्ती केली काही म्हणजे त्यांनी सुचवलेले आपल्या स्ट्रक्चर ऑडिटरनी तर ते लोकांच्या वाहतुकीच्या वर्तविकाच्या करता करता व्यवस्थित होऊ शकतात तर तिथं मी म्हणलं टीपिसीतनं तुम्हाला त्याचा निधी देतो अशाही प्रकारच्या सूचना सांगितलेल्या आहेत केलेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं ते काम करतात गुन्हे करून त्याला कोंबिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस पकडायला गेले आणि जेव्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं त्यांनी पोलीस स्टेशनच्या काढल्या त्याच्यामध्ये मागाशी ती चर्चा झाली कायद्याचा धाक तुम्ही म्हणू शकता तो तुमचा अधिकार तुम आहे कायद्याचा धाक राहिला नाही असं आपण म्हणू शकता पण सीपीनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलंय असा कुठलाही तुम्हालाही माहिती कधी कधी पोलिसांच्यावर सामान्य नागरिक हात उघारण्याचा प्रयत्न करतात किंवा काही वेडेवाकडे प्रकार करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा पोलीस इसका आ, पो पोलिस इसका दाखवतात याही बाबतीमध्ये आणखी काळजी घेऊन अशा प्रकारच्या गोष्टी घडणार नाही आणि ज्याला पकडून आणतील त्याला पहिल्यांदा आणल्या आणल्या त्याच्या जवळ असणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या काढून घेतल्या जातील याबद्दलच खबरदारी पुणे शहर पोलीस आयुक्त पण घेत आहेत त्यांनी तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या पण सांगितल्या सध्या पीसीएमसी कमिशनर त्यांच्या घरगुती कामाच्या करता बहुतेक का अमेरिका का कुठं गेलेले परंतु तिथं ज्यांच्याकडे चार्ज आहेत त्यांना पण तशा सूचना दिल्यात आणि गिलला पण तशा प्रकारच्या सूचना दिल्यात आणि मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगतो की अशी घटना घडल्यानंतर पोलीस सतर्क होतातच आणि आपल्या वर जबाबदारी असणाऱ्या ठिकाणी अशा प्रकारची गोष्ट घडू नये म्हणून ते काळजी घेतात आणि त्यांना काळजी घेण्याच्या सूचना आझाद मैदान पोलीस चौकीमध्ये न रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दा दाखल झालाय परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जी उपजत घातली हातखाली बनवतो त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्यात पक्षाच्या असं वाटतंय तुम्हाला आमदारांवरती का म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का कंट्रोल राहिला नाही का कारण जे विधानसभेत झालंय रोहित पवारांवरती कलम लावली आणि वागायला पाहिजे ती जबाबदारी विसरलेत का मी त्याच्याशी बोलून विचारतो की तू तो काही विसरला का आणि तो विचारला असेल बाबा मला मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही मी कुठं नाही सांगत परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची नामच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची ती झाल्यावर मी रातोरात तिथन निघालो आणि डायरेक्ट मी बारावतीला गेलो काल मी दिवसभर बारावतीला होतो आजची मीटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं जेव्हा मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरकली आणि चार वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे हे मला तो गुन्हा दाखल करत झालेला म्हणजे मी अक्षरशः आज तर पहाटे चार ला उठून पाच ला कामाला लागलो त्या जेव्हा मी काही टीव्ही बघितलेलं नाही पण तुम्ही सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहीत धरून त्याबद्दलची माहिती घेतो पण सगळ्यांनीच आम्ही कुणी लोकप्रतिनिधी असला सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले जी घटना दिलेली जे कायदे केलेले त्याचा जरी कोणी पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल पंचवीस सव्वीस तीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून मी नेहमीच लोकांना सांगत असतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा शिकवण हे आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे ती नुसती ऐकायची नाही तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते, ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहे ते स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही सहित कुणी करता कामाने भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे धन्यवाद